भाजपा पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक अकरा माणिक वाघमारे साहेब, आपण यांच्याशी आपण बातचीत करूया. जे काही प्रचारामध्ये यांनी आतापर्यंत नागरिकांशी संवाद साधला, तर त्या संदर्भामध्ये त्यांना आपण विचारू की सर्वसामान्य नागरिकांच्या, मतदारांच्या काय समस्या आहेत आणि आपण पुढील त्याचं विजन काय असणार आहे विकासात्मक, तर ह्या दोन तीन गोष्टीवरती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर्व प्रथम आपण पाहूया की ज्या काही नागरिकांच्या समस्या आहेत, सर्वप्रथम काय सांगाल आपण समस्या मध्ये?
मी माणिक वाघमारे, भारतीय जनता पार्टी पुरस्कृत अकरा मधील उमेदवार आणि माझी निशाणी ही छताचा पंखा आहे. माननीय ज्योतिताई, तर मी प्रभाग अकरा मधून उभा आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय डॉक्टर ज्योतिताई घुमरे यांची निशाणी कमळ आहे. त्याचबरोबर आमच्या भगिनी प्रभाग अकरा मधून संगीताताई खाडे यांची निशाणी कमळ आहे. कमळ आणि छताचा पंखा या चिन्हासमोरील बटन दाबून बाबाब जनतेने आम्हाला आशीर्वाद द्यावा व प्रचंड मताने विजयी करावे असे मी सगळ्यात पहिले नम्र निवेदन करतो. आपण विचारलेला प्रश्न की बाबा या परिसरातील लोकांच्या आता समस्या काय आहेत? या परिसरामध्ये गेली पंचवीस ते तीस वर्षापासून मी या ठिकाणी माननीय नगराध्यक्ष, त्यांना कायम नगराध्यक्ष म्हणून ओळखलं जातं असे आमचे नेते माननीय डॉक्टर भारतभूषणजी क्षीरसागर साहेब यांच्या नेतृत्वाखाली माननीय माजी मंत्री माननीय जयदत्तजी अण्णा क्षीरसागर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवा नेते माननीय डॉक्टर योगेशभैया क्षीरसागर साहेब, त्याचबरोबर त्यांच्या अर्धांगिनी आणि युवा नेत्या भारतीय जनता पक्षाच्या माननीय डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली गेली पंधरा ते वीस वर्षापासून या परिसरामध्ये पाच किलोमीटर रस्ता व नाली या ठिकाणी बांधकाम म्हणजे कॉन्क्रीट रस्ते केलेले आहेत. या ठिकाणी अतिशय सुविधा कसल्याही प्रकारच्या नव्हत्या, कारण त्यावेळेस हा भाग ग्रामपंचायत मध्ये होता, वासरवाडी ग्रामपंचायत मध्ये. जसा नगरपालिकेमध्ये आला तेव्हापासून या ठिकाणी रस्ते असतील, नाले असतील, या ठिकाणी मंदिराचे समोरील सभागृह असतील, ज्या काय म्हणून सुविधा असतात त्या सुविधा या ठिकाणी पूर्ण केलेल्या आहेत. आता लोक ज्यावेळेस मी मतदाराकडे जातो त्यावेळेस लोक आम्हाला या ठिकाणी रस्त्याच्या ज्या काही नवीन शहराकडे येण्याचा लोकांचा कल वाढलेला आहे, शहर मोठ्या प्रमाणात विस्तारित होत आहे, मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे, म्हणून जे काही नवीन रस्त्या झालेल्या आहेत आमच्या भक्ती कन्स्ट्रक्शनच्या प्रभाग अकराच्या लगतच्या त्या ठिकाणी रस्त्याची दयनीय अवस्था आहे. प्रामुख्याने आता मी रात्री गोरे वस्तीवर गेलो होतो, त्या ठिकाणी फार म्हणजे रस्तेच नसल्यासारखे आहेत आणि कामच चालू आहेत, पण त्या जिथे लेआउट नाहीत, जिथं कसे बी घरं बांधलेले आहेत, समजा त्या ठिकाणी थोडं शासनाच्या अडचणी होतात. आता पुढच्या काळामध्ये आपल्याकडे ज्यावेळेस त्याची काम करण्याची संधी मिळेल तर कुठल्या ना कुठल्या माध्यमातून त्या ठिकाणी सुविधा देण्याचं काम आपण नक्की करूया.
बीडमध्ये अजून एक समस्या अशी जाणवते की ठिकठिकाणी रोडवरती कचरा पडलेला आहे. ते कचऱ्यापासून दुर्गंधी निर्माण होऊन आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्यावरती लातूरच्या धर्तीवरती टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तूचा काही प्रोजेक्ट आपल्याकडे करता येऊ शकतो का?
शंभर टक्के. काल परवाच आमच्या सभेमध्ये त्या ठिकाणी आदरणीय पंकजाताई मुंडे यांनी ती संकल्पना मांडलेली आहे. ते आपल्या महाराष्ट्र राज्याच्या मंत्री आहेत पर्यावरणाच्या खात्याच्या, आणि ताईसाहेबांनी त्या ठिकाणी हा प्रोजेक्ट या बीड नगरपालिकेसह बीड जिल्ह्यातल्या सहाही नगरपालिकेत उभा करण्याचा संकल्प त्यांनी मांडलेला आहे. जशीच नगरपालिका होईल आणि त्यांना सांगितलं की आपल्याला प्रचंड असं यश या ठिकाणी प्राप्त होणार आहे. नगरपालिका या ठिकाणी अस्तित्वात आल्याच्या नंतर निवडून आलेले सर्व उमेदवार आणि प्रशासनातील काही अधिकारी यांना घेऊन भोपाळ आणि इंदोर या ठिकाणी ते दौरा काढणार आहेत. त्या दौऱ्यामध्ये त्या ठिकाणी जागतिक लेवलचे पुरस्कार त्यांनी त्या नगरपालिकेने प्राप्त केलेले आहेत आणि त्या नगरपालिकेने जे कशा पद्धतीने त्या ठिकाणी काम केलेलं आहे, कचऱ्यापासून खत निर्मिती करणं किंवा त्याच्यामध्ये कचऱ्याचं विघटीकरण करून घन घन त्याचं घनकचरा व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं जाणार आहे त्याची त्या ठिकाणी आपल्याला ती माहिती मिळणार आहे. आणि या बीड शहरामध्ये तुम्ही आता जो उपस्थित केलेला मुद्दा आहे तो कचऱ्याचा, तर या कचऱ्याचा विषय मी आता तो आपल्याला सांगू इच्छितो. गेली चार ते साडेचार वर्षापासून प्रशासक आहे, त्या ठिकाणी निवडणुका कोर्टाच्या आदेशाप्रमाणे किंवा प्रलंबित न्याय प्रश्न प्रकरण असल्यामुळे पुढे ढकललेल्या होत्या. आता निवडणुका आलेल्या आहेत, निवडणुका झाल्याच्या नंतर अध्यक्ष होतील, समित्या तयार होतील, प्रशासनाला कशा पद्धतीने पुढे घेऊन जायचं हाताला हात धरून ते आता येणाऱ्या काळामध्ये होईल. ज्या कंपनीकडे त्याचं टेंडर होतं ती कंपनी मला वाटतं काही तांत्रिक अडचणीमुळे इथून गेल्यामुळे किंवा तिचं पुढे काम नसल्यामुळे स्वतः महानगरपालिका नगरपालिकेचा जे काही आपले मुख्य अधिकारी आहेत, कार्यकारी मुख्य अधिकारी, यांनी आता जो माननीय योगेश भैया किंवा माननीय अण्णासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जो निर्णय घेतलेला आहे आणि जे प्रशासन चालवण्याचं त्या ठिकाणी काम करतायत. आता नवीन कचऱ्याच्या घंटा गाड्या आलेल्या आहेत, हळूहळू यामध्ये सुधारणा होईल.
आणि बीड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात एक बचत गटाच्या महिलांचा उद्योगाचा प्रश्न आणि बेरोजगार युवकांचा प्रश्न हा एक मोठा ऐरणीवर आहे, याबद्दल काय सांगाल?
बचत गटाच्या प्रश्नामध्ये माननीय डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर साहेबांनी यापूर्वी महिला बचत गटासाठी खूप मोठं काम केलेलं आहे. महिला बचत गटाची खूप मोठी संघटना आहे आणि त्यांना रोजगार निर्मिती करून देण्यासाठी मला वाटतं आपल्या इथल्या भाजी मंडी येथील महिला बचत गट भवन त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. त्या ठिकाणी टेलरिंगचा व्यवसाय त्या ठिकाणी महिला बचत गटाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी केलेला आहे. अनेक बचत गटाची आपल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या क्रीडांगणावर त्या ठिकाणी मोठे मोठे प्रदर्शन भरवलेले आहेत आणि सातत्याने महिलांना बळकटी करण्याचं काम ते करत असतात.
आपण निवडून आल्यानंतर पुढलं जे काही विकासात्मक विजन आहे, जे कार्य आहे, ते थोडक्यात आपण त्या संदर्भात काय सांगाल?
मी या ठिकाणी निवडून आल्याच्या नंतर या प्रभागामध्ये जे काही युवक युवती आहेत त्यांच्यासाठी स्पर्धा परीक्षा केंद्र या ठिकाणी मी चालवणार आहे. त्यांच्या शैक्षणिक गरजा पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे, कारण शिक्षणाशिवाय प्रगती नाही आणि म्हणून शिक्षणावर भर दिला जाणार आहे. इथल्या ज्या समस्या आहेत, पाण्याची समस्या असेल, रस्त्याची समस्या असेल, कचऱ्याची समस्या असेल, जे काही अन्न वस्त्र निवारा आणि सडक बिजली पाणी या सर्व जे काही त्यांच्यामधल्या सुविधा आहेत नागरिकांना आवश्यक असतात. नगरसेवकाचं याच्यापेक्षा काही काम नसतं ना. निधी तर नेते मंडळी आणीत असते. आपण त्याचं फक्त व्यवस्थित नियोजन करून लोकांपर्यंत पोहोचलो पाहिजे, लोकांना न्याय दिला पाहिजे आणि तो गेली पंचवीस तीस वर्षापासून करतोय आणि ते मला पद नसताना मी केलेलं आहे आणि पुढे करत राहील.
आपल्या प्रभाग क्रमांक अकरा ब मध्ये जे मतदार आहेत यांना काय आवाहन करू इच्छितात आपण?
मतदाराला मी एवढंच आवाहन करेल की बाबा मायबाप जनतेने आम्हाला या ठिकाणी काम करण्याची संधी द्यावी. मी असा बी काम करतोय, करीतच राहील, परंतु जर सत्ता कशी असती, चुंबकीय शक्ती असते, आपल्याकडे जर ते काही सत्तेचं साधन असलं तर आपण तिथं अधिकारांनी जे बोलणं आणि असं एक.